नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण काही तोडगे करणार आहोत. बघा, खूप प्रभावी तोडगे आहेत, खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे हे तोडगे नक्की करून बघा. नंबर एक, नखे दर मंगळवारी काढावीत, सोमवारी किंवा शनिवारी नखे काढू नयेत. नंबर दोन, गायत्री मंत्र रात्री स्नान करून साडेबारा ते एकच्या दरम्यान तीन महिने रोज एकशे आठ वेळा म्हणावा. नंबर तीन, जन्मवारी शक्यतो अळणी उपवास करावा. ओमचा जप जमेल तेवढा एक वर्षभर करावा. नंबर चार, दर बुधवारी मौन पाळावे व पांढरे वस्त्र परिधान करावे. हे वर्षभर कटाक्षाने पाळावे. नंबर पाच, हनुमानाच्या फोटोला केवड्याचे अत्तरचा एक थेंब रोज किंवा शनिवारी तरी लावावा. तसेच कामासाठी बाहेर जाताना स्वतःच्या हातात थेंबभर अत्तर लावावे. खूप छान अनुभव येतो. नंबर सहा, मिळालेली रक्कम पगार लगेच खर्च करू नये. एक रात्र तरी ती रक्कम आपल्या घरातच ठेवावी. नंतर न तुमचं तुम्हाला कोणाचे देणे द्यायचे असेल किंवा काही कामाने खर्च करायचे असतील मग तुम्ही खर्च करू शकता, पण कमीत कमी एक रात्र तरी ती रक्कम आपल्या घरात आणून ठेवावी. नंबर सात, दहा रुपयाचे कोऱ्या नोटेला घड्या घालून तिला पिरॅमिडचा आकार द्यावा व पैशाच्या पाकिटात किंवा गल्ल्यात तिजोरीत ती ठेवावी. शक्यतो एक वर्षभर ही नोट खर्च करू नये. हा उपाय जरूर करून पाहण्यासारखा आहे, कारण याने पैशाचा ओघ तुमच्याकडे कायम वाहत राहील. खूप प्रभावी आहे हा उपाय, नक्की करून बघा. नंबर आठ, एक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिण भिंतीवर चिकटून ठेवावे. रोज सायंकाळी अगरबत्ती ओवाळावी. हा उपाय ज्याचे येणे अडकून पडले आहे त्यांनी जरूर करून पाहण्यासारखा आहे. एक ते दोन महिन्यात तुमचे येणे असलेली रक्कम घरी चालून येईल. नंबर नऊ, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये, कारण पैसा नेहमी पैशाकडेच जातो, हे शाश्वत सत्य आहे. नंबर दहा, गुरुवारी जर धनलाभ झाला तर त्यापैकी पंधरा, तीस, पंचेचाळीस किंवा साठ रुपये एका पांढऱ्या लिफाफ्यात घालून देवघरात ठेवावे. अधिक द्रव्य खेचून आणण्याचे विलक्षण सामर्थ्य यात आहे. नंबर अकरा, गुरुपुष्पामृत योगावर सराफाकडून चांदीचे निर निरंजन दिवे लागण्यापूर्वी आणावे. त्यात रोज एक याप्रमाणे वा बारा फुलवाती व बारा दिवसापासून एक प्रमाणे उतरत्या लावाव्यात. एक ते दीड महिन्यातच खूप मोठी रक्कम तुमच्याकडे येईल. तर ही होती लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तोडगे. तुम्हाला यातील काय जमतील ते नक्की करून बघा, कारण खूप प्रभावी आहेत, खूप लोकांचा अनुभव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.